मुसळधार पावसामुळे वाजेगाव येथील पुलाचा भराव वाहून गेल्याने कराड चिपळूण राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी बंद. कराड चिपळूण राष्ट्रीय महामार्ग वाजेगाव या ठिकाणी सुरू असलेल्या ओढ्यावर साकव पुलाच्या कामामुळे ओढ्यावर भराव टाकून त्यावरून वाहने ये जा करत होती. मात्र मुसळधार पडलेल्या पावसामुळे ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने तेथील भराव वाहून गेला. यामुळे वाहतूक बंद आहे. सदर ठिकाणची पाटण तहसीलदार अनंत गुरव व पाटणचे उपविभागीय पोलीस अधिकारी विजय पाटील, मारुल तर्फ पाटणचे सरपंच चंद्रकांत गुरव व संबंधित प्रशासनाने पाहणी केली. पर्यायी मोरगिरी कोयना हेळवाक या मार्गाने वाहतूक सुरू करण्यात आली. पंचनामा न्यूजसाठी कोयना प्रतिनिधी प्रवीण गुरव. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.